गेले कित्येक दिवस पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि त्यामुळे मला दररोज दुपारचं असं वाटत असतं की आपण चहा आणि भज्यांचा बेत बनवावा. तर वातावरण बघा आमच्या खिडकीतून किती सुंदर दिसतंय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी सगळ्यांच्या एकदम जीवाभावाची आणि जवळची आहे. पावसाळ्यात ती केल्या वाचून कोणालाही राहत नाही, ती म्हणजे कांद्याची कुरकुरीत खेकडा भजी आणि बटाट्याची मस्त भजी. तर दोन्ही भजी आज आपण बनवणार आहोत आणि सोबत चहाही. तर चला मग लागूया तयारीला. आपल्या दोन्ही प्रकारच्या भज्यांसाठी लागणारं साहित्य अगोदर आपण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला हे बटाटे. बटाटे मी सोलून घेतले आहे साल काढून आणि कांदेही मी छान सोलून आणि धुवून घेतलेले आहेत. तर साधारण 1 किलो कांदे मी घेतले आहे. तर कांदे कसे कापले हे मी तुम्हाला दाखवते. कांदे अगोदर कापून घेतले, पण म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, कारण कधी कधी कांदा लवकर मोकळा होत नाही. तर कांदा असा काप देऊन घेतले ना आणि अशा कापून घ्यायचे बारीक बारीक, तर छान मोकळा होतो कांदा आणि मग त्याची भजी छान कुरकुरीत होतात. कांदा मोकळा झाला ना, असे स्प्रिंग ओनियन मोकळे झाले की अतिशय छान अशी भजी कुरकुरीत होतात त्याची. तर अशा प्रकारे मी हा कांदा सगळा कापून घेतला आहे. साधारण 1 किलो कांदे मी आज इथे घेतलेले आहे, कारण आज आमच्याकडे आहे फ्रेंडशिप डेची पार्टी. तर त्यासाठी मैत्रिणीही येणार आहेत, म्हणून मी ही कांदा भजी बनवायला घेतलेली आहे. तर कशी होत आहे बघू आता आपली भजी. तर अशा प्रकारे आपण सर्व कांदे कापून घेतलेले आहे. कांदे मी अगोदरच कापून घेतलेले होते. हा एकच कांदा मी कापायचा ठेवला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे आपला कांदा कापून तयार आहे सर्व. आता मी याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून आणि याला म्हणजे सर्व कांदे जे आहे असे एक एक वेगवेगळे करणार आहे. ते हाताने असं केलं की होऊन जातं मोकळे. तर सर्व कांदा असे मोकळे करून घ्यायचे आणि आपल्याला याच्यावरती आता आपण मीठ टाकून आणि याला असं मिक्स करून घेणार आहोत, कारण मिठामुळे त्याला पाणी सुटतं. आपण जी भजी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण एक थेंबही पाण्याचा वापर नाही करणार आहोत. त्यामुळे कांद्याची जी भजी बनणार आहे तर त्याला जे पाणी सुटतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी पाणी सुटण्यासाठी अगोदर आपण त्याला मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण बाकीच्या जिन्नस याच्यामध्ये घालून घेऊयात. तर त्यासाठी अगोदर मी घेणार आहे ओवा. तर ओवा मी असा हातावरती थोडासा चोळून आणि याच्यावरती टाकून घेतलेला आहे. ओवा चोळल्यानंतर त्याचा खूप छान वास येतो आणि कधीही असा थोडासा हातावरती चोळूनच ओवा भज्यांना टाकायचा, त्याने खूप छान फ्लेवर भज्यांना येतो. तर अशा प्रकारे मी ओवा सर्व कांद्याला लावून घेते. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण हळद. तर साधारण अर्धा चमचा हळद मी इथे टाकलेली आहे आणि तिखट आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण दोन ते 2.5 चमचे तिखट घेतलेला आहे आणि 1 टीस्पून जिरे. तर आता आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. तर मंडळी मी घेते कांद्याला मिरची मसाला लावून. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवरती पाहत असाल हा व्हिडिओ तर पेजला फॉलो करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायलाही विसरू नका. त्यामुळे काय होईल, जेव्हाही मी व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल.
तर अशा प्रकारे आपल्याला सर्व कांद्याला हे मसाले लागले पाहिजे अशा प्रकारे कालवून घ्यायचे आहेत. आता इकडे आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर मी कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होईपर्यंत इकडे आपण आता आपलं पीठ तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे चमच्याने थोडं थोडं पीठ याच्यावरती भुरळायचं आहे, कारण आपण याच्यात पाणी टाकणार नाही आहोत. म्हणून कांद्याला जेवढं पाणी सुटलं आहे तेवढ्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपण याच्यात पीठ ॲड करतो. म्हणूनसाठी आपण अगोदर याला मीठ लावून ठेवलं होतं. आता मी थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे त्याच्यावरती. हिंग टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा जेवढं लागेल, म्हणजे जेवढा ओलावा शोषून घेईल तेवढं पीठ आपण याच्यात ॲड करत जायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण हे पीठ घालून घेतलेलं आहे आणि याला एकजीव करून घेऊया. खूप जास्त पण पीठ नाही टाकायचं, कारण ते जर जास्तच घट्ट झालं तर पुन्हा पाणी एकदम कोरडं कोरडं पण नाही पाहिजे आपल्याला. तर हे पीठ जास्त सैल करायचं नाही म्हणून आपण याच्यावरती थोडं थोडं पीठ भुरभुरळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आता आपण याला सर्व एकजीव करून घेऊया. आणि हे बघा अशा प्रकारे. तर आता मी अजून याच्यात ओलावा बाकी आहे म्हणून थोडंसं कोरडं पीठ घालून घेत आहे. तर मिठामुळे कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि ते ऑब्झर्व करण्यासाठी आपल्याला ह्या पिठाची गरज असते. पण आपण खूप जास्त पाणी याच्याकरता नाही टाकणार, कारण पुन्हा आपल्याला याच्यात पाणी नाही टाकायचं आहे. पाणी जर जास्त कोरडं झालं तर मग पाण्याचा वापर करावा लागणार. तर मी तसं नाही करणार आहे. मी फक्त कांद्याला जेवढं पाणी सुटतं आहे तेवढ्यामध्येच हे पीठ मळून घेणार आहे. तर बघू शकता, कारण कांद्याचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळे ओलावा जास्त आहे म्हणून पीठ जास्त लागतं आहे. तर आता मी हाताने करून घेते, कारण हाताने जेवढं सुटसुटीत होईल तेवढं चमच्याने नाही होणार. आणि मी आता हे हाताने मिश्रण एकजीव करून घेते. आपण पाणी न टाकताही आपलं पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. तर आपलं पीठ आता भजी बनवण्यासाठी रेडी आहे. तर आपलं तेल तापलं की नाही आपण चेक करूया. अगोदर इकडे खालच्या बाजूने थोडंसं कोरडं पीठ दिसतंय, हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी कुठलीही भजी बनवताना कधीच त्याच्यामध्ये खायचा सोडा वापरत नाही, कारण त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त तेल जातं म्हणून. तर हे पीठ जेव्हा माझं भिजवून होतं ना, तर मी तोपर्यंत तेल तापत ठेवलेलं असतं. तर जे गरम तेल असतं तेच मी ह्या भज्यांमध्ये टाकत असते. तर मी आताही याच्यामध्ये हे गरम तेल टाकून घेते. तर अशा प्रकारे थोडंसं गरम तेल आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी कुठल्याही प्रकारची भजी बनवताना कधीच सोडा खार वापरत नाही. तर अशा प्रकारे गरम तेल टाकल्याने आपल्याला भजी छान होतात. तर मी तेलामध्ये आता भजे सोडून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. तर आता आपण याच्यामध्ये भजे टाकून घेऊया. तर अशा प्रकारे एक एक करून सुटसुटीत अशी ही कांद्याची भजी तेलामध्ये सोडून द्यायची आहेत.
तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये टाकून झालेली आहेत माझी भजी. तर मी तेलात बसतील तेवढेच सोडून घेतले, जास्त नाही गर्दी करायची, नाही तर ते एकाला एक चिपकून बसतील. तर कुरकुरीत होण्यासाठी त्याला थोडी सफिशियंट जागाही हवी असते. तर जिथे तेला अजून बाकी आहे जागा तिथे मी थोडं थोडं पीठ टाकून घेते. मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला 4 ते 5 मिनटं तळून घ्यायची आहेत. तर 4 ते 5 मिनटं तळून घेतल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूने पलटायचं आहे, कारण एकच बाजू लाल व्हायला नको म्हणून आपण दुसरी बाजू आता त्यांची पलटून घेऊया. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे आपली भजी छान कुरकुरीत व्हायलाही मदत होते. तर मी सर्व भजी अशी पलटून घेतले आणि साधारण 1-2 मिनटं ठेवले की त्यांना छान कलर येतो आणि मग आपली भजी आपण आता याच्यातून काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत भजी बनवून तयार आहेत आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. हे बघा, तर कुरकुरीत कांद्याची खेकडा भजी तयार आहेत. आता आपल्याला करायची आहेत बटाट्याची भजी. तर अगोदर मी हे सर्व भजी काढून घेते आणि आपल्याला बटाट्याची भजी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी अगोदर आपल्याला लागणारं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे एका मोठ्या वाटीमध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे. तर हे बेसन आहे म्हणजे, तर बेसन मी काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊयात. तर त्यासाठी मी टाकत आहे आता याच्यामध्ये ओवा. ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे लाल तिखट. तर तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. तर मी साधारण 1.5 चम्मच त्याच्यामध्ये टाकलेला आहे तिखट आणि अर्धा चम्मच जिरे टाकले, अर्धा चम्मच हळद टाकली. कुठल्याही भज्यांचं पीठ कालवताना त्यात चुटकीभर हिंग घालायला विसरू नये. तर हिंग झाल्यानंतर मी मीठही टाकून घेतलेलं आहे. तर आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत व्यवस्थित. तर याला असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात लागेल तसं पाणी टाकून त्याची एक मस्त छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी आता याची पेस्ट करून घेते. पाणी लागतं लागतं टाकायचं आहे, नाहीतर एकदाच पाणी टाकून दिलं की आपल्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग लवकर पीठ व्यवस्थित तयार होत नाही. तर त्यासाठी कमी कमी पाणी टाकून आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली जी पेस्ट आहे पिठाची अशी तयार आहे. तर ही आहे आपल्या बटाटे भज्यांसाठी तयार पेस्ट. हे पीठ तयार आहे आपलं बटाटे भजी बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी तेल तर गरमच आहे. आता मी हे जे इकडे काप दिसत आहे तुम्हाला वाटीत बाजूला, तर ते अशा प्रकारे तेलामध्ये सोडून घेते पिठात टाकून आणि एक एक करून आपण सर्व भजी बनवून घ्यायची आहेत.
तर बटाट्याचे काप करताना जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, तर मीडियम साईजमध्ये आपण करायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं की आपले जे बटाटे आहेत ते जास्त तेल ऑब्झर्व करत नाही. जास्त पातळ केले तर ते पिठामध्ये जास्त तेल जातं त्यामुळे. आणि पिठाचं प्रमाण जर म्हणजे पीठ जे बनवतो आपण ते जर योग्य प्रमाणात असेल तर अगदी छान भजी होतात. तर आता आपण जी भजी टाकली आहे तर ती व्यवस्थित तळून आणि आपण काढून घेणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपण त्याला साधारण 5 ते 6 मिनटं मीडियम गॅसवरती या भज्यांना होऊ देणार आहोत, तळून घेणार आहोत. तर अगोदर आता ही सर्व भजी मी टाकून घेतलेली आहे. आता आपण याला व्यवस्थित कलर येईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या जे आपण मग अशी भजी टाकलेली आहेत त्याला खूप छान कलर आलेला आहे. आता आपल्याला यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायची वेळ आलेली आहे. तर चला मी एका प्लेटमध्ये यांना काढून घेते. साधारण 6 ते 7 मिनटं मी यांना व्यवस्थित फ्राय होऊ दिलेलं आहे, कारण आज स्लायसर काम करत नव्हतं, हाताने काप केलेले असल्यामुळे थोडेसे जाड वाटले मला, म्हणून मी थोडं जास्त वेळ तेलामध्ये हे भजे ठेवलेले आहेत. नाहीतर मग 5 मिनटातही आपण त्यांना काढून घेऊ शकतो जर स्लायसरनी स्लाईस पातळ पातळ केल्या बटाट्याच्या तर. तर मला आज थोडेसे जाड वाटले म्हणून मी थोडं जास्त वेळ ठेवले तेलामध्ये. तर अशा प्रकारे मी हे भजे काढून घेते आणि
आपली प्लेट सर्व करून घेते. तर तयार आहे आपले 2 प्रकारची भजी आणि मी मिरचीचे पकोडेही बनवले आहेत, हे बघा. तर धन्यवाद.